नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे pooja umesh family vlogs. तर काय म्हणू, मी चहा बनवायले, मम्मी तळेगावला गेली, काहीतरी काम, सॉरी काम नाही, काय ग, कार्यक्रम आहे तिकडं, म्हणून मम्मी गेली.
राग राग रुसून.
राग राग रुसून पप्पा म्हणते.
पप्पा काय
अहो काय नाही रे, कचरा करतोय मी.
मी चहा बनवायले.
चालू सकाळी.
मी सकाळी 6:30 वाजता उठले. आई पण होती, आजी, आम्ही दोघींनी मिळून स्वयंपाक केला, आम्ही दोघी चहा पेलो. आता 6:30, तुमच्यापेक्षा अगोदर.
कितीला उठली आज? हा.
7:30ला उठली.
तू 7:30ला उठिलंय मी तुला, नाही तर मी अभ्यासासाठी उठवलं ना, अभ्यास पण नाहीच केला. मी म्हणलं अभ्यास करल, पण अभ्यास पण नाही केला.
मला सगळं पाठवतो, उगाच उठविलंच, माझी झोप मोडली सगळी.
मग तसंच असतंय, झोप मोडवायचं म्हणजे. आता ह्या दोघांना चहा केला, मग कमी पडला, वापस करायला.
पप्पा
हो, देवपूजा झाली का? आईने देवपूजा केली.
आता तुमची बारी.
ते काय माझी बारी.
आईने देवपूजा केली वाटते, नाही
देवघरात आता लाईट लावली आहे, खूप छान दिसते बघा देवघरात.
मस्त वाटायला ते,
पहिले लाईट नव्हती, आता लाईट बसवली.
आता लाईट बसवली.
बघूनच मस्त वाटते.
बोला
कुठं काय आता तेच बाबा, आईने आणि मम्मीनी आणि सिद्धीनी स्वयंपाक केलाय.
मम्मीनी,
माझ्या मम्मीने,
हा मी म्हणते माझ्या मम्मीनी.
माझ्या मम्मीने.
पप्पा सांगा ना, जायचे का नाही मला सहला?
कुठं कुठं? अरे सहल इथं तर रे 5 किलोमीटरच आहे ती सहल, काय खूप लांब आहे का?
जाय ना मग, कोण म्हणते ना.
नाही जायचं मला.
हा, तिथं साखर कशी होती त्या कारखान्यावर असं दाखवणार आहे, जिथं साखर कशी तयार होती.
माहिती माहिती. आणि ह्याचा गणपती राजुरीचा अजून आहे काय?
ते घे, ते घे बरं, ते घे बरं बाळा. हा हे पुऱ्या दाबायची मशीन, पुऱ्या दाबायची मशीन व्यवस्थित धर ना, पडल ना तशी. अरे अशी धर ना आडवी, त्या प्लेटला धर ना, त्या प्लेटला धर, मी तुला सांगतो तसं दोन्हीकडून धर या प्लेटला. हा तसं. अरे अरे जेवण नाही केलं
मी जाणार या.
मित्रांनो. काय नाही बघा कचरा
ती दरवाजा लावा, तुम्ही येईना.
काय
दरवाजा लावा अर्धा थोडासा.
दरवाजा लावून मी येईना. मी कुठं चाललोय?
आता येतात बरोबर.
मोबाईलच्या बाहेर चाललो होतो.
तुमच्या डोक्याच्या मागे अंधार हे उजड होतात आलंय.
हा, ते एक्झिट फॅन लावतो, फॅन लाव ना, दूर जायचा.
इकडं आण. इकडं आण. मी केलेली चपाती.
मॅडम.
तुझं तोंडात दिसत नाही.
मी कशी चपाती केली, माझी पूर्ण फुगली होती चपाती, तेव्हा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. नाही तर तुम्हाला पण दाखवलं असतं मी किती फुगली.
जाऊ दे, आमच्या मॅडम गेल्या तर असंच काय माहीत कधी यायच्यात. आता यायचं नाही म्हणल्या, माहीत नाही कधी. आणि काय काय म्हणायचं होतं, काय म्हणायचं होतं अजून काय नव्हतं म्हणायचं. काय सुधर आहे ना, घरात बोर व्हायला लागलं.
मम्मी होती तेव्हा मम्मीच करायची.
नाहीतर मला 8, 9ला उठायचो मी, पण आता काय निवांत उठायचो. तर जाऊ द्या, काम
थांबा, मी तूप देते.
काम करणंच आहे. चला, बाय बाय.
बाय. चहा आणि गुड.